नमस्कार, कांगुणे फॅशन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आपल्यासाठी एक वर्कशॉप घेऊन आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपल्याला जे आहे यामध्ये पाच प्रकारच्या नऊवारी साड्या शिकायला मिळेल. यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व साड्या शिकायला मिळेल, म्हणजे छोट्या मुलींपासून मोठ्यापर्यंत कशा पद्धतीने साड्या तयार होतात ह्या सर्व काही तुम्हाला यामध्ये डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तारीख असेल एक, दोन, तीन मे. कार्यालय असेल बळवंत वाचनालय, महात्मा फुले चौक, औरंगपुरा इथे. तर आपल्याला जे आहे तर आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आम्ही स्क्रीनवरती नंबर देऊ, ह्या स्क्रीनवरती आपल्याला कॉल करायचा आहे आणि अधिकच्या अधिक माहिती घ्यायची. आम्ही आपल्याला याच्यामध्ये पाच कुठल्या साड्या शिकवणार, तर पहिली साडी असेल ब्राह्मणी, दुसरी असेल पेशवाई, तिसरी असेल मराठमोळी, चौथी असेल माझ्या पाठीमागे बघू शकता शाही मस्तानी आणि त्याच्यानंतर पाचवी असेल राजलक्ष्मी. बघा, तुम्ही जर नुसती साडीची शिलाई जरी विचारायला गेल्या तर तुम्हाला पंधराशे, दोन हजार, हजार रुपये अशा साड्यांची शिलाई असतात. तर तुम्ही ह्या दोन ते तीन साड्यामध्ये जे आहे आपली पूर्ण फीज वसूल करू शकता. फीज जी असेल तर ती असेल तीन हजार रुपये, परंतु कोर्सची गॅरंटी ही शंभर टक्के असेल. जर आपल्याला कोर्स नाही आला, यामध्ये जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुमचे पैसे तुम्ही परत घेऊन जाऊ शकता. एवढ्या गॅरंटीने जे आहे तर आपल्याला तीन दिवसामध्ये शिकवले. त्याचसोबत लाईफमध्ये तुम्हाला कधीही गरज पडली तर कांगुणे फॅशन जे आहे तुमच्यासाठी हेल्प करतं आणि तुम्हाला अधिकच्या अधिक माहिती सुद्धा देतं. तर लवकरात लवकर आपण सुद्धा करायचं आहे. जे गरज आहे ज्यांना अशांना तुम्ही सांगू शकता आणि बघू शकता. लगन सराईचा किती डिमांड आता परत एकदा जे आहे नऊवारी साड्यांची येत आहे, तर आपण ह्या कोर्स जर नक्की केला पाहिजे.